जी. ए. कुलकर्णी यांच्या डोहकाळिमा या कथासंग्रहातून पडदा नावाची कथा. प्रिन्सिपॉल ठकारनी चष्मा काढला व अंगठा आणि मधले बोट यांनी डोळे दाबत हातातील इंग्रजी मासिक टेबलावर टाकले. स्लीपर पायांवर चढवत ते उठले आणि खिडकीपाशी येऊन उभे राहिले. पण तेथे येताच नासल्या शेवाळी पाण्याप्रमाणे दिसणाऱ्या मळक्या हिरवट रंगाच्या पडद्याकडे त्यांचे लक्ष गेले व एखाद्या मूक जखमेला नकळत स्पर्श व्हावा त्याप्रमाणे त्यांचे मन वेदनेने दचकले. आजूबाजूची खोली त्यांनी एखाद्या चित्राप्रमाणे सजवली होती. आयुष्याच्या प्रवासात त्यांच्या काव्यलोलुप तरल मनावर आलेले कोमल तरंग त्यांनी या ना त्या वस्तूच्या रूपाने मूर्त केले होते. ती खोली त्यांच्या जीवनाची मधुर स्मृती होती. समोरील भिंतीवर शुभ्र संगमरवरी दगडाचे लहान लहान तुकडे शिसवीच्या लाकडात बसवून केलेले कापरी बेटाचे निसर्गदृश्य होते. ते त्यांनी खुद्द कापरीलाच विकत घेतले होते. त्या लहानशा चौकटीत सुरेल रेशमी रेषांचे धुंद स्वप्न गोठवून ठेवले होते. त्या चित्राभोवती डोळे निववणाऱ्या निळ्या समुद्राच्या आठवणीचा जरतारी शेला. कापरी बेटच मुळी निळ्या मखमली समुद्रावरील एखाद्या चमकीप्रमाणे होते. डाव्या बाजूला डेगाचे बेभान होऊन नाचत असलेल्या नर्तिकेचे चित्र होते. रंगसंगतीच्या लाटांवर फेसाळलेले यौवन. त्याच्याबरोबर समोर होकुसायच्या लाटा. या चित्राची प्रतिकृती. अजस्त्र नागाच्या फणीप्रमाणे विशाल उन्मत्त लाट. झेप टाकण्यापूर्वी क्षणभर गर्वाने स्थिरावलेली. तिच्या छायेत असहाय्य वाटणारी एवढीशी ठिपक्यांसारखी माणसे. त्या चित्राच्या साधेपणातील घरंदाज श्रीमंती. वळत वळत जाणाऱ्या जिवंत धारदार रेषेतील सामर्थ्य विलक्षण उत्कट होते. एका कोपऱ्यात किंचित लालसर दगडाची शोभेची शेगडी होती आणि तिच्यावर दोन्ही भिंतींवर अर्धवर्तुळाकार पसरलेली छोटीशी लायब्ररी होती. त्या कपाटावर ग्रीसमधील एका छोट्या खेड्यात घेतलेली बास्केट घेतलेल्या खेडवळ मुलीची भाजक्या मातीची प्रतिमा उभी होती. एक गुडघा दुमडून जमिनीवर दुसरा गुडघा दुसरा गुडघा उभा, त्यावर हनुवटी टेकलेली. बास्केटमध्ये फळे आहेत. डोळ्यांत विलक्षण आर्तता. काय हवे माहीत नाही, पण काहीतरी हवे आहे अशी तृष्णा. सारी खोली म्हणजे शुभ्र फुलांनी मोहरलेले चेरीचे झाड होते. जपानमध्ये पाहिलेली पांढऱ्या फुलांच्या कारंज्याप्रमाणे दिसणारी ती झाडे व चित्राचित्रांच्या छोट्या छत्र्या घेऊन डौलाने त्यामधून तरंगत जाणाऱ्या जपानी स्त्रिया यांच्या आकृती त्यांच्या मनावर कशिद्याप्रमाणे रेखाटल्या गेल्या होत्या. पण तो शेवाळी पडदा मात्र एखाद्या व्रणाप्रमाणे वाटत होता. तीन खिडक्यांना तीन व्रण. सडत चाललेल्या जखमेप्रमाणे ते वाऱ्याने फडफडले म्हणजे साकळलेले रक्त वेदनेने ठसठसल्याप्रमाणे वाटे. दुकानात ते कापड घेताना त्यांनी आपल्या बायकोला शांतपणे, स्पष्टपणे सांगितले होते की त्या कापडामुळे खोलीतील वातावरणावर मोठमोठे ओरखडे उठतील. रंगसंगती ही एखाद्या गीताप्रमाणे आहे. एका बेसूर रंगाने सारे रंग कोसळून मृत होतात. ही गोष्ट या लोकांना समजणार तरी कधी? एखाद्या पाल्यात गडद लाल माधुरीचे उंचीमध्य ठेवावे त्याप्रमाणे ती खोली, तिच्यातील भावजीवनाचा तरल गंध पण एखाद्या गोष्टीचा आग्रह धरून लोकांना पटवून द्यावी एवढा लोकांविषयी आदर त्यांना कधीच वाटला नव्हता. एखाद्या जाणत्या माणसाने असल्या घाणेरड्या सडलेल्या प्रेताप्रमाणे दिसणाऱ्या रंगाचे कापड निवडून द्यावे याची त्यांना विलक्षण शरम वाटली होती आणि कोणीतरी एकदम अंगावर घाण टाकावी त्याप्रमाणे अंग आखडून त्यांचे मन मूक झाले होते. आमचं तुम्हाला काहीच पसंत पडत नाही हेच खरं, कापड विकत घेतल्यावर त्यांची पत्नी आतापर्यंतच्या अनुभवाने चिंबलेल्या आवाजात म्हणाली. आणि हे एका दृष्टीने खरेही होते. आतापर्यंतच्या 20 वर्षात तिच्या आवडीसाठी किंवा तिला खुश करण्यासाठी त्यांनी काहीही केले नव्हते. त्यांनी स्वतःच्या साऱ्या सुटांचा रंग सूर्याच्या बदलत्या आकाशात 10 वेळा तपासून पसंत करण्याची पद्धत ठेवली होती. तिने त्यांच्याकरिता एकदा दोन टाय आवडीने घेतले होते. त्यांतील एकाची दहावी रेघ फारच जाड म्हणून व दुसऱ्याचा रंग मांजर ओकल्याप्रमाणे होता म्हणून त्यांनी ते दोन्ही रंग ते दोन्ही ड्रायव्हरला देऊन टाकले. इतकेच नव्हे तर खोलीतील रंगसंगतीशी जुळेल असे पातळ असेल तरच तिला त्या खोलीत बसता येत असे. बागेविषयी तेच. ओल्याचिंब आठवणी जाग्या करून गत आयुष्यावर जांभळसर मोहिनी टाकणारा हजार डोळ्यांचा रातराणीचा सुगंध तिला हवा होता. पण त्यांनी टपोरा, उन्मत्त वाटणारा, पायाखाली तुडवलेल्या रानफुलाप्रमाणे गेल्या आठवणीकडे तुच्छतेने पाहणारा धुंद मॅग्नोलिया लावला होता. जीवनाचा प्रत्येक थेंब जिभेवर तरळत ठेवून चावल्याखेरीज कधी स्वीकारून त्यांनी पुढे पाठवला नाही. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाला डोळा होता, पण त्या डोळ्यात फक्त त्यांच्याच प्रतिबिंबाचे लेणे कोरलेले होते. तिच्या व्यवहारी रुक्ष कांबळ्याप्रमाणे खरखरीत मनाविषयी त्यांना अत्यंत तीव्र पण मूक तिरस्कार होता. लायब्ररीला तर ते तिला स्पर्शही करू देत नसत. Thompson, Flecker, Burton, Gautier, Leopardi, Greek anthology, चिनी कविता या साऱ्या पुस्तकांना काही विशिष्ट जागा होत्या. त्या त्या ठिकाणीच त्याचे जग मूर्तीच्या डोळ्यांतील माणकाप्रमाणे ज्वलंत तळपत असे. थॉम्पसन कवीच्या बाजूला फ्लेकर कवीचे हसननाटकच हवे. आर्तविह्वल मन पौर्वात्य जीवनाच्या कल्पनेशेजारी धुंद, रगेल, बेबंद लकेरीच्या बाजूलाच सारखे तळमळत आहे. या विरोधातच जीवनाची कलात्मक संगती आहे. सारी गात्रे मोहरून टाकणारे, शारीर वासनांनी फेसाळलेले, उष्ण झालेले संगीत आणि आसुडाच्या आघातांनी उडणाऱ्या रक्ताचे ओले किरण, मनाभोवती घिरट्या घालणारी आठवणीची शुभ्र कबुतरे आणि जीवनाला आठवणीचा एकही कंगोरा नाही अशा तऱ्हेने नागिणीप्रमाणे अंग वळवत जाणारी अग्निदेहाची स्मृतिहीन ओठांची नर्तकी, जगमव्याळ दुःखाकडे स्थिर नजरेने पाहणारी बुद्धाची शांत प्रसन्न दृष्टी आणि जिवंत शरीरातून तोडून काढलेल्या रसरशीत मांसखंडाचा ओला लालभडक रंग स्मशानातील थडग्यावरील क्रुसाच्या छायेत क्षणाचा स्वर्ग उपभोगणारी कुतरड्यांची जोडी ही सारी त्याच अनुभवात आली पाहिजेत. कारण एकाशिवाय दुसऱ्याला काही अर्थच नाही. थॉम्पसनच्या शेजारीच फ्लेकर आणि बर्टन पाहिजेत. शिवाय त्या पुस्तकांच्या कातडी बांधणीमध्येही असाच विरोध होता. थॉम्पसन करड्या रंगाचा तर फ्लेकर काळसर लाल रंगाचा. बर्टनच्या पुस्तकाला पिवळसर हिरवा रंग होता. सारी एकत्र असता मोरपिसांवर लाल रंग टाकावा त्याप्रमाणे वाटे. आयुष्य झाकाळून टाकणाऱ्या गहिऱ्या नैराश्याच्या बाजूला उष्ण रक्तमांसाच्या वासनांच्या काव्यओळी. मोरपिसावर लाल रंग, शुभ्र वक्षस्थळावर निळ्या सुरीची लाल जखम. स्पेनमध्ये पाहिलेल्या बैलांच्या युद्धामधील काळ्या बैलाशेजारी वाळूत पडलेले कुडचाभर काळे रक्त. फ्रेंच हॉटेलमध्ये गाणाऱ्या मुलीने शुभ्र उरोजाने तटाटलेल्या साटिनच्या झग्यावर लावलेले टपोरे काळसर लाल कार्नेशन फूल थॉम्पसनशेजारीच फ्लेकर बर्टन पाहिजेत. एकदा चुकून तिने त्या पुस्तकांची जागा बदलली. त्या दिवशी त्यांनी चहाही घेतला नाही. त्यांना तिचा राग आला नाही, पण डोळे मिटून पडलेल्या कुत्र्याच्या पिलाप्रमाणे वाटणाऱ्या तिच्या मूढ मनाविषयी मात्र त्यांना फार कीव वाटली. हिला सारे समजावून सांगायचे तरी कसे कसे? आयुष्याला एखाद्या लिलीच्या फुलाची सुबक रेखीवता पाहिजे. एखाद्या विशाल हिऱ्यात ज्योतीचे प्रतिबिंब असावे त्याप्रमाणे अनुभवाला कोरीव जिवंत आकार हवा. भावनांचा वेडा गुंतवडा असण्यापेक्षा स्वप्नमय गोफ हवा. माणसे काय ते अनुभव स्वीकारण्यासाठी, त्यांना जतन करण्यासाठी निर्माण केलेली क्षुद्र मातीमोल यंत्रे आहेत नुसती. पण हे तिला समजावून कसे सांगणार? ती पुस्तके हलवण्याने त्यांची मोहिनी शतशः फुटली. हे हिरवट पडदे या खोलीतील मुग्ध कोमल सौंदर्यावर अत्याचार आहेत, फारच अत्याचार आहेत, फारच क्रूर जखम आहे, बाळापेक्षाही क्रूर. बाळपेक्षाही क्रूर. त्यांचा मुलगा बाळ हा त्यांच्या मनावरचा व्रण होता. गेल्या 15 वर्षात त्यांनी त्याच्या नावाचा उच्चारही केला नव्हता. त्याच्याकडून त्याच्या आईला दर महिन्याला पत्रे येत.
उत्साहाने डवरलेल्या मोठ्या डोळ्यांच्या आपल्या दोन मुलांचे फोटो त्याने घरी पाठवले होते. सूनबाई दर संक्रांतीला काटा न काटा मोजून घ्यावा असा सुरेख नितळ हलवा गुलाबाची फुले वर भरलेल्या रेशमी पिशव्यांतून पाठवत असे. पण त्यांनी मात्र त्या फोटोकडे नजर टाकली नाही की हलव्याचा दाणा तोंडात टाकला नाही. त्यांच्या वाटणीला बाळ मेला होता आणि बाळच जिथे मेला तिथे त्याला बायकापोरे कोण असणार? बाळने ज्या वेळी त्यांना त्याच खोलीत घाणेरडा शर्ट, भडक काळ्या रंगाची कॉर्डुरॉय पॅन्ट, त्याला पाहताच उग्र वास यावा त्याप्रमाणे त्यांचे डोके दुखू लागले होते. आपण कॉलेज सोडणार आणि मुंबईला जाणार असे सांगितले त्याच वेळी बाळ त्यांच्या आयुष्यातून निघून गेला होता. पण त्याचे पत्र घरी आले की त्यांचा किंचित फिकट चेहरा मनस्तापाने कुस्करल्यासारखा होत असे आणि तासनतास खाली मान घालून ते खुर्चीत बसून राहत. बाळ हा त्यांच्या आयुष्यावरील कधीही न पुसला जाणारा डाग होता. बाळचा मुंबईला लोणच्यांचा फार मोठा व्यापार होता. कॉलेज सोडून तो घरातून बाहेर पडला त्यावेळी त्याने एक पैचीही मदत मागितली नव्हती. पण आज त्याचे मुंबईला घर होते. पण प्रिन्सिपॉल ठकारांनी मात्र त्याचे नाव टाकले. आपल्या मुलाने लोणच्याचा व्यापार केला ही नुसती जाणीव जरी जिवंत झाली तरी त्यांचे मन लाजेने करपून जात असे. लहानपणी केवढ्या आशेने, कौतुकाने त्यांनी बाळला लायब्ररीतील चित्रांची पुस्तके दाखवली होती. मायकलअँजेलोचा भव्य अतिमानवी मोझेस, टिशियनच्या रसरशीत जिवंत रंगाचे ऐश्वर्य, व्हर्मीरची प्रकाशाची विणलेली नाजूक वस्त्रे. एखाद्या अंधुक आठवणीने हृदयात कोळ्याचे जाळे बांधावे त्याप्रमाणे वाटणारी रेम्ब्रांटची चित्रे आणि वेलास्केझचा क्रूर निबर महत्त्वाकांक्षेने झिंगल्याप्रमाणे वाटणाऱ्या दहाव्या पायस पोपचा पोर्ट्रेट व त्यातील ब्रशाच्या प्रत्येक बोलाने रक्त निर्माण करणारे रंगकौशल्य यांची त्यांनी कितीतरी बीजे बाळच्या मनावर फेकली होती. ज्या चेहऱ्यामुळे हजारो गलबते समुद्रात ढकलली गेली व इलियमचे गगनचुंबी प्रासाद व मनोरे धुळीला मिळाले तिच्याविषयी आपल्या नितळ पापण्या मिटून ते बोलू लागले की त्यांना बाह्य जगाचा विसर पडे. शब्दांत दडून गुप्त असलेल्या पऱ्यांचे मदिर सौंदर्य, पंखांचे शब्द एकत्र येताच निर्माण होणारी निळसर स्वप्ने ही सारी त्यांनी खेळणी मांडावी त्याप्रमाणे बाळपुढे ठेवली होती. पण बाळचे आयुष्यच वांझोटे निघाले. त्याने आपणहून कधी काव्याचे पुस्तक उघडले नाही. एखाद्या षोडशीप्रमाणे वाटणाऱ्या काव्यपंक्ती पाहून त्याला कधी वेडावल्यासारखे झाले नाही. शेवटी तर आपण लोणच्याचा व्यापार करणार असे सांगून त्याने त्यांची सारी वेडी स्वप्ने फोडून टाकली. त्यांच्या मॅग्नोलियावर थुंकून त्याने तो घाणेरड्या शेवाळी डबक्यात टाकून दिला. तो गेल्यावर प्रिन्सिपॉलनी दरवाजा बंद केला. नंतर अर्धा तास त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. त्यांच्या आयुष्याच्या पाकळ्या गळत होत्या. मग मात्र त्यांनी मनाचा जखमी भाग कठोरपणे डागणी देऊन निर्जीव केला. बाळभोवती पसरलेल्या मेल्या स्वप्नाबरोबरच त्याचे प्रेत त्यांनी तिकडे कोरड्या डोळ्यांनी फेकून दिले. डुकरिणीला भसाभसा पिल्ले व्हावीत त्याप्रमाणे बाळला पैसा मिळत गेला, पण प्रिन्सिपॉलचा मात्र निर्वंश झाला. ज्याने आयुष्यात काव्याची एक ओळही लिहिली नाही, एखाद्या फुलाच्या गंधावर मोहित व्हावे त्याप्रमाणे ज्याला एका शब्दाचाही रंग, स्वर, पोत आवडली नाही, त्याला आपला मुलगा मानायला त्यांचे मन तयार नव्हते. बाळ हा त्यांच्या मनावरचा मळकट हिरवा घाणेरडा पडदा होता. तो पडदा त्यांच्या संगमरवरी सौंदर्यविश्वात फडफडला. सोन्याचे रेषाकाम असलेली पाईप त्यांनी उचलली, पण त्यांचा हात थरथरू लागला. ती काही केल्या पेटेना. ती तशीच त्यांनी परत ड्रॉवरमध्ये टाकली. त्यांनी कपाटाचे दार उघडले. थॉम्पसन बाहेर काढला व पोळलेल्या दुःखाने वेडावलेल्या मनाने सावलीत अंधाळेपणाने हिंडावे त्याप्रमाणे ते त्या कवितांमधून हिंडू लागले. त्यातून हृदयाला घरे पाडणारा आर्त उसासा ऐकू आला. त्या संधीप्रकाशात एकेक गळून पडणाऱ्या पानांची विकलता होती. थडग्यावर ओले चांदणे पसरावे तशी सावली हुरहुर होती. मागे तशी सावली हुरहुर होती. सारे शब्द स्वप्नांच्या भुतांप्रमाणे वाटत. तलम ओले वस्त्र पसरल्याप्रमाणे दिसणाऱ्या वाळूवर पावले उमटून लाटांनी पुसून जावीत त्याप्रमाणे अश्रू भरलेल्या डोळ्यांच्या ओळी सुरू होत विरून जात होत्या.
You went your unremembering way. तू आलीस आणि आल्या पावली ओल्या पावली तशीच निघून गेलीस. Nothing begins, nothing ends. प्रत्येक अनुभवाला दुःखाची, रक्ताच्या थेंबांची किंमत द्यावी लागते. फूल फुलते आणि तितक्याच सहजपणे नाहीसे होते, पण त्याची आठवण मात्र मनात घर करते व सारखी छळू लागते. फ्लेकर, बर्टन वाळूच्या लहान मोठ्या उंचवट्यांवरून लाख चांदण्यांच्या गडद मखमली आकाशाच्या पार्श्वभूमीवर उंटांचा कारवान डुलत डुलत चालू लागतो. मद्याप्रमाणे गडद रंगाचे हिंदी गालिचे आणि बगळे व मगरी यांची चित्रे कोरलेल्या तलवारी घेतलेले व्यापारी समरकंदाच्या प्रवासाचे गाणे सोन्याच्या आवाजाने गाऊ लागतात. दोन चार सोन्याच्या दिनारांसाठी. छट. For lust of knowing what should not be known we take the golden journey to Samarkand. त्यांच्या भरदार आवाजाने आकाशाचा पडदा थरथरला. वाळूवर पडलेल्या राक्षसी सावल्या क्षणभर जाग्या झाल्या आणि वाळूचा कण न कण मोहरून उठला. प्रिन्सिपॉल ठकारांच्या मनावर पडलेले कृष्ण वस्त्र जळून गेले आणि उत्कट आनंदाने ते ज्योतीप्रमाणे कंपित झाले. इराणी सुरईतील मद्याने आरक्त झालेल्या डोळ्यांचे शब्द, सुरीच्या लवचिक नृत्याने बेहोश झालेल्या ओळी, बर्टनच्या अरबी स्त्रीप्रमाणे मस्त मदालसा विवस्त्र वाटणाऱ्या आठवणी, काळाचा रुकपक्षी उडाला म्हणून सांगणाऱ्या ओमर खय्यामचा कलंदरी आवाज, फुलांची छाया पाण्यात पाहावी, बांबूची छाया चांदण्यात आणि सौंदर्यवतीची छाया नाजूक विणलेल्या पडद्यावर पाहावी असे चोखंदळपणे सांगणारा रसिक चिनी कवी, हे सारे त्यांच्या मनात भिरभिरू लागले. एखादी जांभळ्या पिवळ्या ठिणग्यांची चवरी ढाळावी त्याप्रमाणे त्यांची स्मृती गदगदली व तिच्यातून रंगीत ओळी आणि चित्रे यांच्या ठिणग्या उडू लागल्या व इंद्रिये उन्मत्त करणाऱ्या मदिर सुखाने त्यांचे डोळे भारावून गेले. पण या मोहिनीचे वस्त्र कुणीतरी झटकल्याप्रमाणे ते बेहोश जग नाहीसे झाले. कुठून तरी आवाज ऐकू आल्यासारखे त्यांना वाटू लागले. घोगरे, कठोर, अपरिचित, करवतीच्या दातांप्रमाणे, सर्पाप्रमाणे लवलवणारे. आम्ही काहीतरी सुंदर स्वप्नमय निर्माण केलं. आमच्या हातात मातीचा मानव झाला, शब्दांची वारुणी झाली, अनुभवांची अमरपुष्पे झाली. नाहीतर क्षुद्र तू आणि तुझे भिकार डागळलेले जग. त्यात तुझा घाणेरडा शेवाळी पडदा. पडदा. प्रिन्सिपॉलनी पुस्तके परत ठेवली व ते कातडी खुर्चीत बसले. बाळच्या स्मृतीचा काटा काढून टाकता आला. शिवाय त्याचा अपराध एका सामान्य व्यक्तीविरुद्ध आहे. एका क्षुद्र व्यक्तीचा जास्त क्षुद्र मुलगा लोणच्याच्या व्यापारात पडला काय किंवा जास्त पुढे जाऊन राजकारणात पडला काय, सारखेच. आपण दोघेही काय आपले मडक्याच्या तुकड्यासारखे. आयुष्य काय आज आहे उद्या नाही. होकुसायच्या चित्रातील महान लाटेखाली अंग चोरून बसलेली आपण भिकार माणसे. पण हा खिडकीवरचा पडदा डेगा होकुसायच्या चित्रांसमोर, थॉम्पसन, खय्याम, गॉटियेच्या पुस्तकांसमोर, काप्री बेटाच्या अजर सौंदर्याच्या स्वप्नमय जगात हा हिरवट मळका पडदा निर्लज्जपणे फडफडत असावा ही कल्पना त्यांना असह्य झाली. त्या मंगल चिरंतन जगावर जणू आपण थुंकी टाकली, काहीतरी अक्षम्य, अतिशय घाणेरडे, पाशवी कृत्य केले अशी जाणीव त्यांना झाली. त्यांच्या डोळ्यांच्या कडा जळल्यासारख्या होऊ लागल्या व त्यांच्या शरीरातील कण न कण विखारी शरमेने, दुःखाने सारखा तळमळू लागला. पडदा नावाची कथा समाप्त.